हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
अनंत राज्यातले ठेपे यायचे. उदाहरण गोड ऐका, परमार्थातला प्रयत्नही कळेल आणि परमार्थातल्या प्रयत्नाला फळ काय मिळतं ते पण कळेल. ऐका, प्रयत्न करत होती, हा माझा नवरा आहे, हा माझा पती आहे. आता काय झालं, आता राजाचे ठेपे यायला लागले आणि मग तो बाप म्हणायचा, मीरा लग्न करायचंय. ती बापाला म्हणायची, नाही बाबा, माझं लग्न त्या मूर्तीशी झालेलं आहे, मला नवरा बघू नका. तेने केलासे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता. बाबा तो माझा नवरा आहे.
घररी गे जाणे पटराणी बळे, घररी गे झाले झाले पटराणी बळे,
घररी घे झाले पटराणी बळे, घररी घे झाले पटराणी बळे,
घररी गे झाले पटराणी बळे, घररी गे झाले झाले पटराणी बळे,
घररी घे झाले पटराणी बळे, घररी घे झाले पटराणी बळे,
वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म,
वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म,
वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म, हो घरी गे झाले
पटराणी बळे,
घरी झाले
गे पटराणी बळे.
ती म्हणायची, बाबा माझं लग्न करू नका, माझं लग्न समोरच्या त्या मूर्तीशी झाले. काय भाव आहे, काय प्रेम आहे बघा. मूर्ती माझा पती आहे, मला दुसरा नवरा नकोय. तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता, नका दुजावर ओ बाबा, नका दुजावर पाहू आता, नका दुजावर, नका दुजावर, नका दुजावर, नका दुजावर पाहू आता. बाबा मला दुसरा नवरा पाहू नका. असं कुठं चालतं का समाजात? 20 वर्षाची पोर म्हणते माझं मूर्तीशी लग्न झालंय, असं कुठं जमत असतं का महाराज? शक्य नाही. व्यवहार काय म्हणेल, काय म्हणतील ग मीरा मला लोक, असं नको करू बाई, लग्न झालं पाहिजे. नाही बाबा, माझं लग्न मूर्तीशी झालंय. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ओ तो गली गली हरी गुन गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी, ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन. ती फक्त म्हणते हा माझा नवरा. आमचे दीपक शेठ आले, सगळी मंडळी आली प्रेमाची, फार गोड आहे ऐका. परमार्थातला प्रयत्न करते दीपक शेठ. ती मुलगी मीराबाई नावाची, नवरा आहे माझा हा मूर्ती, हा कृष्ण माझा पती आहे, लक्ष देऊन ऐका. आता घरातून काढून दिलं तिला. ओरिजिनल परमार्थातला प्रयत्न करणारा जो असतो ना त्याला घर काढून देत असतो. पुन्हा ऐका, जो खरंच देशासाठी धर्मासाठी जगतो ना त्याला लोक पागल म्हणत असतात. लोग कहे मीरा भई रे बावरी, बाप कहे कुलनारी हासी. काढून दिलं. अशी कुठं मुलगी असते का? विष का प्याला राजाजीन भेजा, पिबत पिबत मीरा हासी रे. विषाचा प्याला दिला महाराज तिला. आमच्यात अशी मुलगी नको, घरातून काढून दिलं तिला. मग तुम्हाला असं वाटतं की तिनं प्रयत्न सोडला? अजिबात नाही. घरातून काढून दिल्यावर तर लय घट्ट प्रयत्न केला. स्वतंत्र महलामध्ये मूर्ती मांडते, त्या मूर्तीच्या समोर हातामध्ये चिपळ्या घेते, गळ्यामध्ये विणा घेते आणि 16.5, 18, 20 वर्षाची पोर पायामध्ये घुंगरं बांधून नाचून भजन करते.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
वा वा.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
मैं तो अपने नारायण की, मैं तो अपने नारायण की हो गई पैदासी रे. पग घुंगरू, पग घुंगरू, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे. मीरा.
आता तर घट्ट नातं केलं ते. हरिगुण गावत नाचूंगी मैं, हरिगुण गावत नाचूंगी. अपने मंदिर में बैठ बैठ कर, अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी मैं, हरिगुण गावत नाचूंगी मैं, हरिगुण गावत नाचूंगी. भान नाही ते. आई बोलत नाही, बाप जवळ करत नाही. बघा परमार्थातल्या प्रयत्नाला लय त्रास आहे महाराज. लोकांना वाटतं लय सोपं आहे, लय कठीण आहे महाराज. ओरिजिनल सांगतो बरं मी, पैसे घेणारे नाही. ओरिजिनल जे कधीच पैसे घेत नाहीत ना त्यांना विचारा, ते ओरिजिनल परमार्थिक असतात. खूप त्रास, समाज त्रास देतो, काढून देतात घरातून. असा कुठं पोरगा असतात, जाय राहायचं नाही आमच्यात, घरातून काढून दिलंय, मग नाचते, मग कृष्ण परमात्म्याला ती सोडत नाही. बघा प्रयत्न करते. आता फळ आहे का फळ? आता तिला आई बोलत नाही, बाप जवळ करत नाही, बहिणी जवळ करत नाही. आता तिला कोण जेवण देणार? कितीही भजन केलं तर खायला लागतं ना.
खायला लागतं, कोण देणार तिला खायला? राजाची मुलगी येते, दिसायला खूप सुंदर होती. एका गावातल्या आजीला दया आली आणि तिनं विचार केला, जोगण आहे, साधू आहे, देवाचा परमार्थातला प्रयत्न करते, आपण जेवण दिलं पाहिजे. म्हणून तिनं प्रयत्न केला. आता ती म्हातारी स्वयंपाक करायची, माझ्याकडे आहे, डबा भरायची सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जेवणाचा डबा त्या महलामध्ये नेऊन मांडायची. मीराबाईनं विचार केला, बुवा मला तर आई बोलत नाही, गावातले तर मला वेडं बनतात, मूर्ख बनतात, मला हे जीवन कोण आणून देतं? एक दिवस भजन करता करता पाहिलं तर कोणीतरी गावातली एक आजी माझ्या जेवणाचा डबा आणून देते. मीराबाईची आणि म्हातारीची घट्ट मैत्री झाली आणि मैत्री झाल्यानंतर, ऐका ना, मैत्री झाल्यानंतर, घट्ट मैत्री झाल्यानंतर म्हातारी म्हटली, मला तुमची सेवा करू द्या, मला तुमच्यासाठी डबा आणू देत जा, तुमचं जेवण मला बनवू देत जा, तुम्ही परमार्थातला प्रयत्न करताना मला थोडंसं सहकार्य करू द्या. आता म्हातारी जेवण आणून द्यायची आणि मीराबाई घट्ट प्रयत्न करायची. एक दिवस असं झालं, काहीतरी कामाच्या निमित्तानं म्हातारी परगावाला गेली आणि जेवणाचा डबा आपल्या एकुलत्या एक मुलाला मीराबाईच्या महलामध्ये नेऊन मांडायचा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.